सासपडे, तालुका सातारा येथील अल्पवयीन मुलगी आर्यासागर चव्हाण हिचा झालेला निर्दयी खून हा संपूर्ण जिल्ह्यास हादरवणारा असून समाजमनाला व्यथित करणारा प्रकार आहे. या प्रकरणात संबंधित आरोपीवर जलदगतीने न्यायालयामार्फत तातडीने खटला चालवून आरोपीस कठोर शिक्षा व्हावी, ही जनतेची व पीडित परिवाराची अपेक्षा आहे. म्हणूनच नम्र विनंती आहे की आर्यासागर चव्हाण हिच्या खुनाचा खटला जलदगतीने न्यायालयात चालविण्याचे आदेश द्यावेत. आरोपीस कठोर शिक्षा देण्यासाठी न्यायालयीन प्रक्रिया गतिमान करण्यात यावी, असे निवेदन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना सातारा दौऱ्यावरती असताना देण्यात आले. यावेळेस लहुजी शक्ती सेनेचे सातारा जिल्हा संपर्क प्रमुख रामभाऊ पाटोळे, जावली तालुका अध्यक्ष मोहन खुडे, शिवशाहीर जयवंत बाबर, वनिताताई जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. आक्रोश मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी मोहन खुडे, सातारा.
या सासपड्या गावामध्ये अल्पवयीन मुलीवर जे नराधमाने जे बलात्कार केला आहे, त्या नराधमाला कठोर शिक्षा व्हावी यासाठी आमच्या संघटनेच्या वतीनं, लहुजी शक्ती सेना या वतीनं आम्ही मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देतोय आणि निवेदन देत असताना जरी शिक्षा नाही झाली तरी आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. अल्पवयीन मुलीवर बलात्कार झालेला असून तरी त्या मुलीला न्याय मिळवून देण्याचं काम संघटनेच्या मार्फत व इतर पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने आम्ही त्यांना निवेदन देऊन कठोर शिक्षा अशी व्हावी यासाठी वनिताताई संतोष जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे मित्र बाबरसाहेब शाहीर उभा संघ आहेत, मोहनराव खुडे आहेत, सुतार मॅडम आहेत. त्या सर्वांनी निवेदन देऊन कठोरात कठोर शिक्षा व्हावी असं ह्या निवेदनाच्याद्वारे मी तुम्हाला आवाहन करीत आहे. जय लहुजी, जय आनंद.